ठरल्यापासून ते मंगलाष्टका बोहल्यावर चढेपर्यंतचा एखादा प्रसंग की जो तुझ्या मनात कायम घर करून राहील.
मला असं एक्झॅक्ट क्षण म्हणजे आता बरेच आहेत, नाही म्हणता नाही येणार असं.
अगदी.
पण अ, म्हणजे निखिलची एक अ, निखिल तसे असे खूप अ, कडक असे प्रेझेंट होतात. म्हणजे खूप स्ट्रिक्ट असतील किंवा आवाजात कणखर येतो आवाज एकदम.
हो, हो.
त्यामुळे ते लोकांना ती सॉफ्ट साईड ना दिसत नाही. ती दिसायला मलाही थोडा वेळ लागला असं मी कारण की ते इझिली दाखवणार नाही ती.
अगदी.
सो जेव्हा गुरु जेव्हा आजारी होता ना, अ, तेव्हा निखिल रोज म्हणजे अ, कसं गुरुजवळ जाऊन बसायचे, त्याच्यासोबत ते ऑलमोस्ट दुपारी सकाळी जायचे चपाती भाजी घेऊन ते रात्री दहा वाजेपर्यंत, कारण की त्याला सतत सलाईन लावणं हे ते, मग ते फुल टाईम तिथे असायचे. त्याला उचलणं, त्याला क्लीन करणं, म्हणजे तो ते जे मी बघित, because मी कदाचित आमच्याकडे पेट नसल्यामुळे ते तेवढं हे नसेल मला, पण एवढं जीव लावू शकतो आपण हे मी तेव्हा बघितलेलं.
क्या बात!
आणि आई वडिलांचं मी आजही बघते. म्हणजे आ- तेव्हा आई आजारी होती तर निखिल जाऊन बसायचे, पप्पा पण जाऊ, म्हणजे निखिलचे वडील पण जाऊन बसायचे. पण अ, वेळ होता आणि मला माहिती आहे वेळ असूनही मुलं नाही जात <laughs> अशीही आहेत.
आहेत, आहेत. अगदी आहेत.
त्यामुळे ती तेव्हा तर आता तेव्हा तर जॉब म्हणजे तेव्हा हे नव्हतं. आता सिरियल चालू असूनही जो पण दिवस जाता येईल त्यांना, म्हणजे ती ओढाताण त्यांची आहे, पण ते जातात.
अगदी.
पण त्या कारण त्या दिवसांमधले हे असे काही एक सॉफ्ट साईड जी दिसते ना आपल्याला जी हे, आणि जेव्हा गुरुचं असं झालं, सो <laughs> मला आधी थोडंसं हे म्हणजे ऑनेस्टली सांगायचं तर कळत होतं गेलंय, पण ते आतून तेवढं नव्हतं जेवढं मी जेव्हा निखिलला बघितलं, म्हणजे ज्या प्रकारे निखिल त्या दिवशी रडले होते, तर I was like, म्हणजे ते आजही म्हणतात की आत्ता आपण पेट नाही घ्यायचा, मी अजून एकाला जाताना किंवा असं नाही बघू शकत.
अगदी.
सो ती सॉफ्ट साईड जी होती ना त्यावेळेला, जी अशी इझिली नाही येत, जी प्रसंग घडल्यावर आपल्याला जाणवते, ते त्यावेळेला समोर आली होती की हे एवढा जीव लावू शकतात असं.
क्या बात है! वाह! वाह! अ, खूप अ, छान इमोशनल नोटवर खरं तर हे गेलंय.
हम्म.
हा.
पण अ, मी थोडं तुम्हाला आता एका वेगळ्या आनंदाच्या नोटवरती नेईन. प्रत्येक मुलीसाठी रादर मुलासाठी सुद्धा एक क्षण फार महत्त्वाचा असतो जेव्हा डोक्यावरती मंगलाष्टका पडतात किंवा लग्न लागतं तेव्हाचं. लग्न लाग लागलेलं आठवतंय का? तो दिवस आठवतोय का? आणि तेव्हाचा काही किस्सा आठवतोय का? कारण की कुठलंच लग्न हे अ, गमतींशिवाय, किस्स्यांशिवाय घडत नसतं.
हो, हो.
असं कुणाचंच लग्न नसेल की जे खूप छान, सुरळीत, अगदीच अ, व- व- काय प्लॅनिंग ठरलंय तसं, असं कधीच कुणाचं होतच नाही.
जसं ठरलंय तसं तसं कधीच नाही होत. नाही होत ना? Thank you.
हा त्या हा
<laughs> मला
<laughs>
त्यामुळे आता मला याच्याविषयी ऐकायचं. मला आता उत्तर मिळालेलं आहे.
<laughs>
आता मी जसं सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी फक्त एकच चूक केली की हॉलच्या बाबतीत हिच्याशी म्हणजे कन्सल्ट नाही केलं किंवा हिचं ही इथे अवेलेबल नसल्यामुळे.
कन्सल्ट नाही का?
तर आमचं म्हणजे सायनला गोकुळ हॉल म्हणून आहे, म्हणजे
हम्म.
खूप सुंदर मंदिर आहे ते.
खूप सुंदर श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर असं एक श्रीकृष्णाचं मंदिर आणि त्याच्यासमोर एक चौ-, चौकोनी हॉल आहे जिथे लग्न लागलं आमचं श्रीकृष्णाच्या समोर.
हो.
तर तो हॉल असा नाही आहे की जनरली हॉल कसे असतात की हॉल त्याच्या बाजूला रूम, त्याच्या या साईडला जेवणाची खोली, असं. ती अशी बिल्डिंग आहे की हॉल म्हणजे तळमजल्याला हॉल, तिसऱ्या मजल्यावर जेवण आणि सहाव्या
हो.
वरती रूम्स होते.
मजल्यावर रूम्स आणि ट-, गच्चीवर रिसेप्शन.
हो.
हो, एकाच बिल्डिंगमध्ये आहे, काय टेन्शन आहे.
हो. एकाच बिल्डिंग. हां.
तर नेमकं त्या दिवशी त्या हॉलमध्ये होतं त्या <laughs> अजून फंक्शन्स, कारण ते त्या ट्रस्टचा हॉल आहे, साऊथ
अजून फंक्शन्स होते वेगवेगळ्या.
येस.
इंडियन ट्रस्टचा. सो त्यांचा त्या लहान मुलांचा, म्हणजे चौदा नोव्हेंबर जस्ट झालेला होता, त्यामुळे लहान मुलांचा तिथे कार्यक्रम होता. आणि त्या हॉलची लिफ्ट एवढी स्लो आहे की, की पहिलं मंगलाष्टक सुरू झाल्यानंतर शेवटच्या मंगलाष्टकाला खाली येते. सो आम्हाला चेंज करायला सतत वर जा, खाली या, हे करा, ते करा.
<chuckles>
आम्ही सहा वाजता मी शिवडीवरून तिथे लवकर पोहोचणं गरजेचं होतं, जे हे, अं, चारकोपवरून इकडे लवकर आले.
हं, पुण्यावर चारकोपर.
आमच्याकडे वेळेच बाबा मिलिटरीत असल्यामुळे
हां, ते जरा आमचं थोडं अजून, अं, जुळायचं आहे. तर हे लवकर पोहोचले होते, आम्ही पोहोचलो नव्हतो. त्यानंतर काही बऱ्याचशा गोष्टी अशा, अं, हे करतंय, हे अच्छा याच्यानंतर हे करायचं, हे झालं, हे झालं, हे करायचं. आणि ही आरामात सग-, लवकर आल्यामुळे सगळ्या फोटोज रेडी होणं.
म्हणजे गंमत अशी होती की नवरदेवाचे कपडे हरवले होते,
<laughs>
हो.
त्यामुळे यांच्या इथे फुल असा हे होता आणि मी रेडी होती.
राडा चालू होता. <laughs>
त्यामुळे मग तो जो आमचा फोटोग्राफर होता तो बोलला तू रेडी आहेस ना, मग आपण तुझे फोटो काढूया. त्यामुळे माझे सोलो व्हिडिओ सगळं इथे कपडे शोधणं चालू होतं.
सगळं झालेलं तुझं. सापडले का फायनली कपडे?
सापडले सापडले
<laughs>
असं बरं म्हणजे हे तर त्यातल्या त्यात असं मोठी गोष्ट सांगितली आम्ही. आता असं तशी बरीच दमछाक झाली.
तशा बऱ्याच. नंतर असं झालं, अरे हे तर झालंच नाही, अरे हे तर करायचं होतं ते काय वेगळंच झालं, ते आपल्याला कळलंच नाही, आपल्यापर्यंत आलंच नाही.
पण ते हळू-हळू, हळू लग्न लागल्यानंतर आठवण
ते आता फोटोज आणि व्हिडिओज बघितल्यावर लक्षात येतं, अच्छा अच्छा हे असं झालं, ओके ओके.
पण चैत्राली, तुझ्यासाठी तो क्षण कसा होता?
म- म्हणजे मी तर रडतच होते.
<laughs>
म्हणजे मंगलाष्टकाला जेव्हा घेऊन आले त्याच्या आधीपर्यंत मी थोडी अ, म्हणजे आदल्या दिवशी हळदीपासून ती ती चाहूल लागली होती की आपण आता अ, घर सोडणार आहोत आणि असं वगैरे.
ल
आणि आई माझी ॲक्च्युली दोघंही हळवे होते, पण बाबा माझे फुल कंट्रोल्ड असे म्हणतात ना, <laughs> हो, अश्रू कंट्रोल्ड, इमोशन कंट्रोलमध्ये होते.
मिलिटरी मॅन.
तसं आई सतत हळवी होती. मग ते माझं असं मंगलाष्टकाला जेव्हा वरती चढलो तेव्हा ते खूप मला ॲक्च्युली असं वाटत नव्हतं. मी म्हटलेलं त्यात काय रडायचं असं वाटत होतं, पण ते आलं होतं त्या क्षणाला की अरे आता आपलं म्हणजे आई वडिलांचा हात सुटणाऱ्यावाली फिलिंग त्या क्षणाला होती.
खरंय.
आणि अं, मग झाल्यानंतर काही वाटलं नाही ॲक्च्युली, ते एवढं पटपट पटपट सगळं होत गेलं त्यानंतर विधी वगैरे असं. पण तो मोमेंट मला आठवतोय. आणि आई बाबा अराउंड नसतात त्या मोमेंटला, कारण की आपल्याकडे आई म्हणजे बघत नाहीत असं म्हणतात, त्यामुळे असं बाग मागे वळून बघितलं तर आई बाबाही नव्हते.
खरंय.
So तो थोडा तसा क्षण होता.
इमोशनल हे होता.
हा.
अ, ब- दोघांनाही विचारेन की आता लग्नापर्यंत पोहोचलोय, पण या लग्नाच्या सगळ्या म्हणजे काय म्हणतात की बघण्यापासून लग्नापर्यंत आपण आलो, पण कुठला क्षण असा होतला होता, कुठला गुण असा होता की जेव्हा असं क्लिक झालं की नाही आता हा मला आवडतोय, किंवा आपली जी आवडल्याची भावना असते ना की आता याच्यातली ही मला गोष्ट आवडते, ह्याच्यातला हा गुण मला आवडला, दोघांमध्ये दोघांनी सांगा की असा कुठला अ, गुण होता, कुठला क्षण होता की जेव्हा भावलं की अरे नाही ही मला आवडली.
अं,
घंटी वाजते ना, आपण म्हणतो की घंटी वाजली
त्या ती घंटी आहे ना अशी एका मोमेंटला नाही वाजली, ती या प्रो मी आत्ता जशी प्रोसेस सांगितली त्या प्रोसेसमध्ये वाजली.
नाही वाजली,
त्यानंतर आमचा जो साखरपुडा झाला ना त्या ह्याच्यात जनरली अंगठी घालणं असं असतं. अं, आमचं अं, अंगठीचे पण काही काही किस्से आहेत, अंगठी बनवण्याचे, अंगठी हे करण्याचे. सो सो त्या ते ती- तेवढं डिटेल नाही जात, पण अं, अंगठी घालताना पहिलं मुलीने घालायची असते. तर जनरली आपण सिनेमामध्ये बघितलंय किंवा इमॅजिन केलंय की मुलगा गुडघ्यावर बसून अशी अंगठी घालतो.
अंगठी घालतो.
सो माझं असं ठरलं होतं की गुडघ्यावर बसून मी अंगठी घालणार, आणि तिने मला सांगितलं होतं मला गुडघ्यावर बसून अंगठी घालायची. आम्ही म्हटलं नाही असं काय नाही, सरळ अंगठी घालायची, आपलं नॉर्मल हे करायचं. तर मी ते सरप्राईज देणार होतो, बट त्याच्याऐवजी तिने मला सरप्राईज केलं की ती गुडघ्यावर बसली, तिने मला अंगठी घातली आणि ते एवढं छान अं, सगळ्यांनी अं, हे केलं, म्हणजे अप्रिशिएट केलं.
ओ,
माझ्या बऱ्याच मित्रांनी मला सांगितलं की अरे निख्या, उत्तम बायको मिळाली आहे तुला, नशीब काढलंच लेका.
नशीब काढलंस. <laughs> अगदी. चैत्राली, तुझ्यासाठी कसं होतं हे सगळं? म्हणजे कुठला गुण, असं कुठला क्षण होता जेव्हा अ, तो आवडला की त्याच्यातलं काहीतरी आवडलं, घंटी वाजली आपण म्हणतो, जसं त्याने तुला सांगितलं की साखरपुड्यातला तो क्षण तो विसरू शकत नाही, तुझ्या बाबतीत असा कुठला क्षण होता?
अ, म्हणजे घंटी वाजली जसं ते म्हणाले हळूहळू किंवा वाईब होल कळली होती की वाजेल असं वगैरे म्हणून.
वाईब
अ, माझ्यासाठी तो क्षण असा <laughs> एकदम पेक्युलर नाही. काय माझ्यासाठी काही केलं नाही तुम्ही असं म्हणजे अजून.
म्हणजे करायला हवंय, अॅनिव्हर्सरी लवकर येते असं तिला सांगायचंय निखिल, हे तुला कळतंय का?
<laughs> हा, असं सांगायचंय.
हो.